वजनापुरात दारू प्यायला पैसे न दिल्याने पोटच्या पोराने बापाच्या डोक्यात लोखंडी खुर्ची मारून केला निर्घृण खून. पोलीस कॉन्स्टेबल हनुमंत सातपुते यांनी सिनेस्टाईल पाठलाग करत आरोपीला ठोकल्या बेड्या. आजोबाचा खून केल्याने बापाविरुद्ध मुलाची फिर्याद. गंगापूर तालुक्यातील वजनापूर येथे माणुसकीला काळीमा फासणारी दुर्दैवी घटना घडली असून दारू पिण्यास पैसे न दिल्याने पोटच्या पोराने बापाच्या डोक्यात लोखंडी खुर्ची घालून निर्घृण खून केला असून चापट व बुक्क्यानेही मारहाण केल्याने मयत इस्माच्या अंगावर जागोजागी खुणा दिसत आहेत. वजनपूर येथे शेतवस्तीवर राहणाऱ्या नंदू शेषराव चव्हाण वय 49 यांनी त्याचे वडील शेषराव रंढाजी चव्हाण वय 75 वर्ष यांना दारू प्यायला पैसे न दिल्याने 3 जानेवारीला गुरुवारी संध्याकाळी 5 वाजेच्या सुमारास डोक्यात लोखंडी खुर्चीने मारहाण करून निर्घृण खून केली असल्याची माहिती शिल्लेगाव पोलिसांना दिली आहे. दरम्यान घरचे सर्व मंडळी काही कार्यक्रमानिमित्त बाहेरगावी गेलेले होते. त्यामुळे नंदूने वडील शेषराव यांना दुपारी 1 ते 1:30 वाजेपासून दारू पिण्यासाठी पैसे मागत होता. मात्र वडिलांनी नकार दिला. त्यामुळे नंदूच्या रागाचा पारा चढला व वडिलांना चापट बुक्क्यानेही मारहाण करत राहिला. त्यात संध्याकाळी डोक्यात लोखंडी खुर्ची घातल्याने शेषराव यांचा मृत्यू झाला. मात्र सदर घटना शुक्रवारी उघडकीस आली असता आजोबाचा खून करणाऱ्या बापाविरुद्ध आकाश नंदू चव्हाण वय 28 यांच्या फिर्यादीवरून शिल्लेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात येत आला आहे. दरम्यान सदरची घटना माहिती शिल्लेगाव पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक सलीम चाऊस, उपनिरीक्षक नझीर शेख, श्रीकृष्ण दाणे व हनुमंत सातपुते तात्काळ वजनापूरला शेतवस्तीवर असणाऱ्या गट नंबर 28 मधील घटनास्थळी पोहोचले. पोलिसांना पाहताच आरोपीने धूम ठोकली. मात्र पोलीस कॉन्स्टेबल हनुमंत सातपुते यांनी कपशी व हरभरा असलेल्या शेतात आरोपीचा सिनेस्टाईल पळत जाऊन पाठलाग केला व आरोपीच्या मुसक्या आवळून बेड्या ठोकल्या. सदर घटनेचा तपास शिल्लेगाव पोलीस करत आहेत. Suryavarta news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.